महाराष्ट्रातील कानापोपर्यातील राजकीय सांस्कृतिक क्रीडा शैक्षणिक आर्थिक आध्यात्मिक सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच ब्रेकिंग न्यूज लाईव्ह नाशिक आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती अतिक्रमणाविरोधात सोमवारी एकवीस एप्रिल रोजी एम आय डी सी कार्यालय आणि अधिकाऱ्यांविरोधात अंतयात्रा आंदोलन नमस्कार सातपूर व अंबड एम आय डी सीतील अतिक्रमण विरोधात सोमवारी एकवीस एप्रिल रोजी एमआयडीसी कार्यालय व अधिकाऱ्यांविरोधात अंतयात्रा आंदोलन पुकारण्यात आले असल्याची माहिती सामाजिक कार्यकर्ते संतोष शर्मा यांनी पत्रकार परिषदेत दिली सातपूर अंबड एमआयडीसीतील एकशे तीस कंपनी मालकांनी बेकायदेशीरपणे अतिक्रमण केल्याने या वसाहतीमध्ये नवे उद्योग तसेच वसतीकरणाला जागा शिल्लक राहिली नाही जिल्ह्याच्या अँकर इंडस्ट्री म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या दोन प्रमुख वसाहतीचा अतिक्रमणामुळे श्वास कोंडला असून नव्या गुंतवणुकीला देखील खीळ बसली आहे एमआयडीसीतील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने हा सर्व प्रकार सुरू असून जिल्ह्याच्या औद्योगिक विकासासाठी अतिक्रमण विरोधात लढा देणे गरजेचे आहे यापूर्वी अतिक्रमण हटविण्यासाठी एकोणावीस दिवसाचे उपोषण आणि ठिया आंदोलन केले मात्र भ्रष्ट यंत्रणा काही जागी झाली नाही आता पुन्हा अधिकाऱ्यांना जागे करण्यासाठी प्रतिकात्मक तिरडी यात्रा आंदोलन करणार असल्याचे संतोष शर्मा यांनी सांगितले या प्रसंगी परशुराम नायडू विनोद शर्मा प्रिया शर्मा कैलास दवंडे क्षाम गावीत, बबलू चव्हाण उपस्थित होते रोमस्कार येणाऱ्या एकवीस तारखेला एम आय डी सी आय टी आर सिग्नल कशी सर्व कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो सकाळी अकरा वाजता सगळ्यांनी तिथे यायचे प्रतिकारक अंतयात्रा एम आय डी सी कार्यालयाची आपण काढणार आहे त्यासाठी सगळ्यांनी तिथे यायचे प्रत्येक वेळेस आपल्याला आश्वासन हेच देऊन आणि असे उडवाउडीचे पत्र देऊन आपल्या आंदोलनाला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत आहे यासाठी यांचा निषेध करण्यासाठी सगळ्यांनी त्या कार्यालयावरती यायचं आहे आणि आपला निषेध व्यक्त करायचा नेमकं कुठल्या आमच्या मागण्या हे एम आय डी सीमधलं सगळं अतिक्रमण त्यांनी काढावं एकशे तीस कंपन्यांची आम्ही लिस्ट दिलेली आहे ते अतिक्रमण तत्काळ काढण्यात यावं तुम्ही या अगोदर एक आंदोलन केलेले आहे पण पर अद्यापर्यंत उडवावडीचे उत्तर दिले आणि असे पत्र देतात आम्हाला पत्र देऊन हे माहितीनंतर पडतं वरच्या कार्यालयात पाठवत नाही आहे नाही उत्तर कोण देतं आपल्याला कार्यकारी अभियंता जयवंत पवार तुम्ही मुख्य कार्यालय अंधेरीचं तिकडे संपर्क साधला होता का सगळ्यांना कागदपत्र झालेले माझे तिथून सुद्धा मला माहिती भेटलेली आहे की तिकडे कागदपत्र यांच्याकडून काहीच फॉलो करत परंतु याच अतिक्रमणासाठी महानगरपालिकेचे आयुक्त देखील या ठिकाणी उद्घाटनाला येतात याबद्दल काय सांग या संदर्भात मी असं आहे की ते नवीन असल्यामुळे त्यांना काही याची कल्पना नसेल त्यांची सुद्धा दिशाभूल करत असतील आणि ग्रीन झोन औद्योगिक वसाहतीमध्ये इकडं आता छोट्या छोट्या कंपन्या सुरू झालेल्या आहेत त्याबद्दल त्याचासुद्धा मी फॉलोअप घेतो अधिकारी आणि एम आय डी सी अधिकारी आणि उद्योजक असं काही संगणमत आहे का संगमत आहे ना त्याच्यास शिवाय एवढं मोठं अतिक्रमण होतंय का अतिक्रमण करण्याचं पाठीमागे कोणाचा तरी आशीर्वाद असल्याशिवाय होत नाही ना आशीर्वाद कोणाचा तरी आहेच त्याच्या पाठीमागे आणि त्या अधिकाऱ्यांचाच आशीर्वाद असतो आपण कि का किती वेळा निवेदन दिले किती वेळा आमदार केले आणि नेमकं का नाही काय कारण याच्या मागे आशीर्वादाशिवाय काहीच नाही आहे याच्या मागे एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांचा उद्योजकांना आशीर्वाद आहे राहिलेली मार्जिन साईटसुद्धा यांनी सोडलेली नाही आहे म्हणजे याच्यामध्ये किती मोठं अतिक्रमण आहे ते सुद्धा दिसून दिसून येतं या संदर्भात उद्योगमंत्र्यांना भेटणार आहे या संदर्भात उद्योगमंत्र्यांची आंदोलनानंतर आमची भेट होणारच आहे आम्ही निवेदनातच दिलेले आहे आम्ही त्यांची भेट घेणार आहे आणि आम्ही त्यांना सगळं येऊ सांगूनच पुढचं काहीतरी पाऊल मागच्या महिन्यात झूमची मीटिंग झाली त्या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांनी तुमच्यावर कारवाई करणार असं पोलिसांना पत्र दिलेलं आहे समाज कार्यकर्ता आहे मी अगर त्यांनी पत्र दिलं असतं तर पोलिसांना सगळं दिसतंय ना काय झालं काय नाही ठीक आहे चल ब्रेकिंग न्यूज लाइव नाशिक सिद्धार्थ लोखंडे सातपूर